नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आपला Manoharpatil आपल्या Digital Manohar मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सर्व मित्रांचं आणि सर्व लाडक्या बहिणींचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण ज्या महिलांचे पात्र असून त्यांना लाडकी बहिणीचे हप्ते मिळत नसतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व लाडक्या बहिणींना या योजनेचा हप्ते परत सुरू होतील आणि त्यांना त्यांचा योग्य प्रकारे लाभ मिळणार. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ज्या लाडक्या बहिणींचे हप्ते बंद झालेत त्यांच्यासाठी आपल्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी नवीन फेरफार पडताळणी करण्यास मान्यता दिलेली आहे आणि ती मान्यता अंगणवाडी सेविका यांना देण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविका घरी येऊन तुमची पूर्ण फेरफार तपासणी करतील, त्यानंतर ते गव्हर्नमेंट निर्णय घेईल आणि नवीन तुमचे हप्ते सुरू होतील. तर ते जेव्हा तुम्हाला तुमच्याकडे येतील किंवा तुम्ही त्यांच्याकडे जाणार तर त्यांच्याकडे जे याद्या असतील त्यांच्यामध्ये तुमचे नाव बघून तुमच्याकडनं आधार कार्ड वगैरे घेतील आणि तुमची परत फेरफार तपासणी होऊन तुमचे अर्ज सुरू करण्यात येतील. आता तुम्हाला त्यांच्याकडे एक अर्ज द्यायचा आहे, तर तो अर्ज कसा लिहायचा किंवा तो अर्ज तुम्ही पेनाने लिहिला तरी चालेल, हाताने लिहून दिला तरी चालेल, बट त्याचा एक नमुना मी तुम्हाला दाखवतो आहे, त्या पद्धतीने तुम्हाला तो अर्ज लिहायचा आहे. तुम्ही पेनाने एका कोऱ्या कागदावर लिहून जरी दिला तरी तो अर्ज तुमचा ग्राह्य धरले जाणार आहे. तर चला मित्रांनो, आपण तो अर्ज कसा भरायचा तर याची पूर्ण डिटेल आपण पाहूया. हे बघा, तुमच्या समोर दाखवलं आहे अर्ज. तुम्हाला हा अर्ज जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांना करायचा आहे, म्हणजे तुम्ही या नावाने तो अर्ज करायचा आहे. तो तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचा आहे आणि ते त्याची प्रोसेस पुढे करणार आहेत. जिल्हा अधिकारी यांना दिल्यानंतर खाली तुमचा तालुका आणि जिल्हा टाकायचा आहे. मी तुम्हाला हा सॅम्पल म्हणून टाकला आहे, माझ्या जिल्ह्याचं नाव आणि तालुक्याचं नाव. त्यानंतर तुम्हाला इथं अर्जदार आहे, अर्जदाराच्या इथं तुमचं नाव पूर्ण लिहायचं आहे, संपूर्ण नाव. ते टाकून झाल्यानंतर खाली विषय टाकायचा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र झालेला अर्ज पुन्हा तपासून लाभ सुरू करण्याबाबत, असा अर्जचा विषय तुम्हाला तिथं फिल करायचा आहे. ते टाकून झाल्यानंतर खाली महोदय किंवा महोदया टाका, काही अडचण नाही. पूर्ण डिटेल नीट बघा, मी तुम्हाला पूर्ण डिटेल समजून सांगणार आहे. मी वरील विषयास अनुसरून विनंती करीते की मी श्री, इथं तुमचं नाव टाका, तुमचे स्वतःचे नाव, मी राहणार तुमच्या गावाचे नाव टाका, तालुका तुमचा तालुका आणि तुमचा जिल्हा ऑटोमॅटिक इथं राहील, जो अर्ज लिहिताना तुम्ही करणार आहे. येथील रहिवासी असून माझा आधार क्रमांक, सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, तुमचा आधार क्रमांक इथं ॲक्युरेट टाका.
आधार क्रमांक चुकू नका. आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर खाली बघा, मी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नारी शक्ती दूत ॲप्स, तुम्ही कोणत्या पद्धतीने तुमचा अर्ज भरलेला होता, नारी शक्ती दूत ॲप्सने भरला होता की वेबसाईट, तुमची एक वेबसाईट होती लाडकी बहिणीची त्याच्यावरनं भरला होता, जे असेल त्याला टिक करायचं आहे तुम्हाला या पद्धतीने असं टिक करायचं आणि तो अर्ज पुढे सबमिट करायचा. अर्ज केलेला असून माझा अर्ज क्रमांक, आता बघा हा अर्ज क्रमांक इथं प्रॉब्लेम येतोय सर्वांना. हे बघा, अर्ज क्रमांक माहीत असेल तर तुम्ही इथं फिल करा, जर तुम्हाला अर्ज क्रमांक माहीत नसेल तर ही जागा रिकामी सोडा. शासनाकडून मला सुरुवातीच्या काळात सदर योजनेचा लाभ मिळत होता, तथापि विभागाकडून करण्यात आलेल्या तपासणीमध्ये माझा अर्ज, आता नीट ऐकून घ्या, चार चाकी वाहन, शासकीय कर्मचारी, आयकरदाता, अन्य योजनेचा लाभ घेत असल्यास, अन्य योजना म्हणजे कोणतं, पी एम किसान असो, तुमची कोणती, तुम्ही जर तुम्ही पगार घेत असणार किंवा पी एम किसान, नमो शेतकरी कोणताही घेत असणार तो, आणि शासकीय कर्मचारी जर तुम्ही नोकर वर्गात असणार शासकीय तर. आता इथे दिलंय त्यांनी कंसात योग्य तो पर्याय निवडा आणि या कारणास्तव मला अपात्र करण्यात आले होते, म्हणजे या चुकीच्या कारणामुळे मला अपात्र करण्यात आलेले होतं. माझ्या कुटुंबात चार चाकी वाहन नाही किंवा कोणीही शासकीय कर्मचारी नाही, मी आयकरदाता देखील नाही आणि अन्य कोणत्याही योजनेचा लाभ घेत नाही, मी स्वतः शासकीय कर्मचारी नाही, असं तुम्हाला तिथं नमूद करून कोणत्याही एक कारणला तुम्ही टिक करायचं आहे. हे एक कारण लिहायचं जिथं तुम्हाला जे योग्य वाटत असेल ते, आणि तरीसुद्धा माझा अर्ज चुकून अपात्र करण्यात आलेला आहे असं नमूद करायचं आहे. खाली बघा, तरी माझ्या अर्जाच्या सहानुभूतीपूर्वक फेरतपास करून मला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ पुन्हा सुरू करण्यात यावा ही माझी नम्र विनंती. आता अर्ज भरत असताना तुम्ही कोणत्या कारणामुळे तुमचे रिजेक्ट झालं असेल तर ते कारण टाकून तिथं टिक करायचं किंवा ते लिहून द्यायचं आणि पुढे अर्ज कन्फर्म करून घ्यायचा. आता पुढचा विषय डॉक्युमेंट्स. आता तुमच्या सोबत तुम्ही जे अर्ज करणार हा अर्ज, त्याच्यासोबत तुम्हाला आधार कार्डचं एक झेरॉक्स तिथं जोडायचं आहे, बाकी दुसरं काही जोडायची गरज नाही आहे. आता खाली बघा, महत्त्वाचं आहे मोबाईल नंबर. इथं तुमचा जो आधारला नंबर लिंक असेल, आधार नंबरला लिंक, तो नंबर इथं टाकायचा आहे. इथं तुमचं नाव, जो स्वतः अर्जदार आहे स्वतःचे नाव, इथं तुमची स्वाक्षरी जी सही असेल ती स्वाक्षरी करायची आणि इथं ज्या तारखेला तुम्ही अर्ज जमा करणार ती तारीख इथं टाकून तो अर्ज तुम्हाला सबमिट करायचा आहे आणि इथं खाली तुमची स्वाक्षरी करायची. अशा प्रकारे पूर्ण अर्ज भरून तुम्हाला दाखवतो मी. हा बघा पूर्ण अर्ज आहे, हा पूर्ण अर्ज फिल करायचा आहे आणि तुम्हाला तो अर्ज अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचे. असेच महत्त्वपूर्ण अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सर्व लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तर चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया अशाच माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.